कन्हैया आणि लक्षाची सुंदर गाडी आणली सचिन मामानं. गाडी या ठिकाणी फायनलला पात्र आणि क्वार्टरला सुटला. सेमी फायनल या मैदानाचा तीन सुटला. तीन मध्ये या ठिकाणी लढत चालली. गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी कोण होतो या ठिकाणी सेमी तीन मध्ये फायनल साठी पात्र. लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात, अतिशय सुंदर. आणि सनीचा शेवटच्या क्षणाला टाप टाकला. त्याचबरोबर सेमी दोन मध्ये क्वार्टर साठी गाडी पात्र ठरली. तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी. कुमारी काळूबा प्रसन्न आदिरा बाबू शेठ मुजुमले कोंढणपूर ही सेमी दोन मध्ये क्वार्टर साठी गाडी पात्र ठरली. विजेत्या बैलगाडी मालकांचं दोघांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
वळा सेमी फायनल चार वळा. होय एक नंबर तासवले, या सगळे बाहेर या. होय दहा नंबर तासवले, चला माग. वळा सेमी फायनल या मैदानातला चार वळा. सुंदर आणि पारदर्शक मैदान.
सवाई सरजा ग्रुप लवळे यांच्याकडून सोन्या ड्रायव्हर रामूसडीकरांना दोनशेचं बक्षीस आलंय. सोन्या ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा. आणि सेमी तीनचा निकाल पंच सेमी चार सुटण्यासाठी सज्ज आहे. आदित्य शेठ खोपडे यांच्याकडून सोन्या ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. सोन्या ड्रायव्हर आपला ऑनलाईन मोबाईल चेक करायचा आहे. ऋतुजा गोरक्षेठ मांगडी मांगडवाडी सचिन मामा पिंपुडे यांचा कन्हैया पाला आणि त्या जोडीला सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक नऊ मधून पलीकडे आहे तुळजा आणि प्रसन्न आयुष योगेश फरांदे आणेवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या सनीचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला आयुष योगेश फरांदे आणेवाडी, राहुल ड्रायव्हर मर्डे यांचा सुंदर पाला आणि त्या जोडीला डावीला समर्थ अजित शेठ वेगळे गोटावडे मुळशी यांचा मिल्खा पाला. मिल्खा आणि सुंदरची सुंदर गाडी आणली सनीनं, गाडी फायनल साठी पात्र. अजित शेठ वेगळे गोटावडे मुळशी यांच्याकडून सनीला पाचशे बक्षीस आले आणि समर्थ त्यांना पाचशे बक्षीस आले. सनी आपलं बक्षीस घेऊन जा. आणि क्वार्टरसाठी सेमी तीन मध्ये तास क्रमांक सामना आहे क्वार्टरला.